हॅलो, नमस्ते. MyKourage Gardeningमध्ये आपलं स्वागत आहे. गुलाबाच्या रोपांना ह्या प्रकारे अशी नवीन कोवळी पानं आलेली आहेत आणि आता ही पानं येण्यासाठी काही आपल्या ट्रिक्ससुद्धा आपण वापरतो, काही नैसर्गिकपणे येतात. तर नैसर्गिकपणे जेव्हा ही अशी नवीन पानं येतात, काही जी कोवळी पानं आहेत, काही फुटवे आहेत, ते जमिनीतूनच आलेले आहेत. म्हणजे हे बघा, अगदी खाली रोपातूनच आलेली आहेत, त्याच्या ब्रँचेसच वाढलेल्या आहेत. जवळजवळ 7-8 वर्षापूर्वीचं हे देशी गुलाबाचं रोप आहे. ह्याला गुलकंदाचा गुलाब असं सुद्धा म्हणतात. ह्याची योग्य ती काळजी, ह्याला योग्य त्या प्रकारचा पॉट म्हणजे सफिशियंटली त्याला वाढण्यासाठी मदत होणार अशी पॉटची व्यवस्थासुद्धा करणं आवश्यक आहे. योग्य ती खतं देणंसुद्धा आवश्यक आहे. सुरुवातीला हे जे रोप आहे ते छोट्या पॉटमध्ये लावून नंतर जसजशी त्याची वाढ होते तसं मोठ्या पॉटमध्ये लावायचं आहे. ही जी नवीन नवीन पालवी फुटलेली आहे तर ही लाल रंगाची, फिक्कट हिरवी किंवा फिक्कट लाल रंगाची असते, कारण त्याच्यामध्ये क्लोरोफिलची पातळी कमी असते. त्यामुळे ते जसजसे मोठे होत जातील, ही पानं मोठी होत जातील तशी तशी त्याचा रंग बदलत जातो आणि तो हिरवा होतो. रोपांची जेव्हा हेल्दी रोपांची वाढ होत जाते तेव्हा नवीन पानं येणं, नवीन फुटवे येणं हे त्याचं हेल्दी असण्याचं लक्षण आहे. ही पानं येण्यामुळेच म्हणजे असे जसे ब्रँचेस किंवा फुटवे येतात, जितके जास्त असतील तितकी फुलंसुद्धा आपल्याला जास्त मिळतात. मी लांबून तुम्हाला हे दाखवते. मोठं रोप आहे, ह्याला भरपूर काटेसुद्धा आहेत आणि भरपूर ब्रँचेस आलेल्या आहेत. जेव्हा पावसाळ्याच्या दिवसात नवीन म्हणजे पाऊस येतो त्यावेळेससुद्धा नवीन पानं फुटतात. ह्याला पावसामध्ये विरघळलेलं जे नायट्रोजन असतं हे ह्याच्या वाढीसाठी खूप उपयुक्त असतं. त्यामुळे ह्याला पावसात ठेवायला काहीच हरकत नाही. पावसाचं पाणी ह्याला खूप आवश्यक असतं, त्यामुळे पावसातच ठेवायचं ह्याला. आणि ह्याला योग्य ते खत देणंसुद्धा आवश्यक आहे. वेळोवेळी गुलाबाला खत देणं हे खूप आवश्यक आहे. शिवाय किडींपासून आणि रोगांपासून संरक्षण केल्याने सुद्धा आपलं रोप हेल्दी राहतं आणि त्याला नवीन असे पालवी फुटते, नवीन फुटवे येतात. वेळोवेळी ह्याची खुरपणी करणं खूप आवश्यक आहे बरं का. जेवढी आपण माती मोकळी करू, म्हणजे महिन्यातून एकदा करायची आहे, महिना दीड महिन्यातून जेवढी माती मोकळी करू म्हणजे मुळं मोकळी होतात. मुळं मोकळी झाल्याने त्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतं आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही बघा रोपांची भराभर वाढ होते. ही ट्रिक जी आहे तुम्ही इतर रोपांबरोबर सुद्धा करू शकता, म्हणजे इतर फुलांची जी रोपं आहेत, मोगरा, जास्वंद, चाफा वगैरे ह्याबरोबर सुद्धा आपण करू शकतो. याशिवाय ह्याला काही पर्टिक्युलर खत ह्या दिवसात दिल्याने ह्याची चांगली वाढ होते. कोणकोणती खतं द्यायची आहेत ह्याबद्दल तर मी सांगणारच आहे. बघा तुम्ही जितके फुटवे आलेले आहेत प्रत्येक टोकावरती कळी येते, प्रत्येक नोडवरती कळी येते आणि अशी छान भरपूर फुलं येतात. पण अशी फुलं येण्यापूर्वी आपल्याला आधी मातीची खुरपणी करणं, एका फांदीवरती अगदी भरपूर भरपूर कळ्या आलेल्या आहेत, तर ह्यासाठी आपल्याला शेणखत तर दिलंच पाहिजे. शेणखतमध्ये नायट्रोजन भरपूर असतं. तुमच्याकडे अवेलेबल असलेलं कुठलंही खत तुम्ही देऊ शकता, जसं की शेणखत आहे किंवा पानांचं खत किंवा वर्मी compost असं काहीही तुम्ही देऊ शकता. घरी तयार केलेलं किचन वेस्टपासून तयार केलेलं compost सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण आणखीन एक खूप महत्त्वाचा घटक आपल्याला इथे द्यायचा आहे. आपण दिलेलं जे खत आहे ते जमिनीकडून पूर्णपणे शोषून घेण्यासाठी माती जी असते ती ॲसिडिक असणं खूप आवश्यक आहे. आणि माती ॲसिडिक होण्यासाठी मी इथे वापरते चहाची पावडर. ही पावडर ताजी पावडर आहे, ही शिजवलेली वगैरे नाही. तुम्ही ही एक कप पाण्यात 1 चमचा चहाची पावडर उकळून त्याचं पाणी थंड करून सुद्धा देऊ शकता, किंवा ही चहाची पावडर तुम्ही रात्रभर पाण्यात भिजवून त्याचा अर्क काढून तो डायल्यूट करून सुद्धा देऊ शकता, किंवा डायरेक्ट असाच घन स्वरूपात तुम्ही ही चहाची पावडर मातीमध्ये जेव्हा आपण उकरणी करतो त्यावेळेस मातीमध्ये आपण घालू शकतो. अशा प्रकारे ही चहाची पावडर घातल्याने सॉईल जी आहे ती ॲसिडिक होते. ॲसिडिक सॉईल झाल्यामुळे आपण जी खतं दिलेली असतात म्हणजे शेणखत वगैरे वर्मी compost, ती खतं शोषून घेण्यासाठी जमिनीतली जी मुळं आहेत ती सक्षम होतात, जास्तीत जास्त खतं शोषून घेतली जातात. त्यामुळे सॉईल ॲसिडिक असणं खूप आवश्यक आहे. मातीचा pH हा ॲसिडिक असणं गरजेचं आहे. कुठलेही फुलं देणारी झाडं आहेत त्याची मातीही ॲसिडिक असणं गरजेचं आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा. Thanks for watching my video.